येवला तालुक्याच्या विसापूर येथे जमिनीच्या वादातून जाळपोळ करत दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याचे पाहायला मिळतंय. या मारहाणीत 10 जण गंभीर जखमी झाले असून मारहाणीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. याबद्दल अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील विसापूर या ठिकाणी गट नंबर 17 मध्ये विठ्ठल सखाराम भड व दिलीप दत्तू बोळीच यांच्या कुटुंबियांनी जमीन खरेदी केली होती. मात्र जमीन मोजणी होऊन कोर्टात वाद सुरू असताना दिनांक 7 जून 2025 रोजी दुपारच्या सुमारास दोन्ही गटात तुंबळ हाणामारी होऊन एकूण 10 जण गंभीर जखमी झाले असून जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत.
विसापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी गट नंबर 17त परवानगी आणून जमीन खरेदी करेली, तरी पण हे सामनेवाले माझ्यावर धमाव टाकून राहिले हो. हां, 4-5 ट्रॅक्टर काल वावरामध्ये आणि गट नंबर 125 याच्यात बी त्यांनी सव्वीसचं पार सत्यानाश केला. हां, आणि जवळजवळ 4 कुटुंबाचे माणसं जमा करून जवळ 200 ते 250 माणसं तेवढे माझ्या वावरात येऊन बसले, त्यांचे फोटोसुद्धा काढले आणि पोलीस हवालदार आले, त्यांनी सांगितलं चला तुमचे दोन माणसं आमच्या संग जबाबाला द्यावा म्हणून. म्हणून आमचे दोन माणसं जबाब गेले, त्यांना सुद्धा मारायला सुरुवात केली त्यानं. आणि आणि त्यांचे हवालदार आहे, हवालदारच्या डोक्यात काठी टाकेली, एक पाठीत लाकूड टाकेले. ते साहेब पोलीस स्टेशनला जबाब देताना तर मला सुद्धा मारलं. तर मोठ्या साहेब काय म्हणते, गपचिक बैस तू लगेच, हां गपचिक बैस तुला तुला सांगायचं काय काम आहे. असा दबाव जर राहतं तर आमच्यासारख्याचं काय टीका होईल सांगा तिथं. हां, एवढं बोलून आता काय बोलावं ती सुचत नाही.
साहेब, मला असं CM साहेबांना सूचित करायचं आहे की जे येवला पोलीस स्टेशनचे बीट हवालदार आमचे सावरगावचे सचिन वैरागर म्हणून व त्यांचं पोलीस स्टेशन याच्यामध्ये पुरेपूर मॅनेज झालेलं आहे. त्यांच्यावाली एक CBI चौकशी करून त्यांची कॉल हिस्ट्री काढून त्यांची पुरेपूर चौकशी करून आमच्या कुटुंबाला पुरेपूर न्याय मिळवून द्यावा अशी CM साहेबांना मी विनंती करतो.